नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण यासाठी टाकतोय की ज्या शेतकऱ्यांनी सोलर बसवून घेतले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे सोलर येणार आहेत आणि ते बसवून घेणार आहेत, त्यांनी काय काय काळजी घ्यायची जेणेकरून आपल्याला ते बसवून गेल्यानंतर त्रास होणार नाही आहे. तर सगळ्यात जे आज जे सांगतो ते अनुभवातून सांगतोय मित्रांनो मी. तर सगळ्यात महत्त्वाची काळजी अशी घ्यायची की आपला कंट्रोलर म्हणजे आपलं 3 HP, 5 HP आणि 7.5 HP या तिन्ही वेगवेगळ्या HPमध्ये वेगवेगळे कंट्रोलर म्हणजे जे स्टार्टर आपण जे बोलतो ते वेगवेगळे स्टार्टर आपल्याला येत असतात. पण काही कंपन्याकडून मिसमॅच होतं जेणे ते आपल्याला कळतसुद्धा नाही, कारण की आपल्याला जेवढं नॉलेज असेल ते आपल्याला कळतं, पण आपल्याला ते काही त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे आपल्याला ते कळत नाही की 3 HP आहे, 5 HP आहे का 7.5 HP आहे. तर हे सुरुवातीला तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे जेव्हा सामान उतरेल तेव्हा. त्यानंतर 2 नंबरची गोष्ट अशी आहे की इन्स्टॉलेशन केल्यानंतर याची खात्री करून घ्यायची की कुठे त्यांनी आता जेव्हा आपल्याला फक्त 2 ठिकाणी आपल्याला जॉईंट द्यावे लागतात. पहिलं म्हणजे काय की आपण जे मोटरचं कनेक्शन देतो, मोटरच्या वायरला जे कनेक्शन देतो तिथे आपल्याला जॉईंट द्यावं लागतात, आणि सोलर पॅनल करून येणारे जे 2 वायर असतात ते स्टार्टरच्या तिथे पण तो आपल्याला जॉईंट द्यायची गरज नाही. तिथे पिना असतात, जे ॲटोमॅटिक पिना असतात ते पिना लावल्या जातात, पण काही स्टार्टर वेगळे असतात त्यांना जॉईंट दिले जातात. तर मित्रांनो फक्त 2च ठिकाणी जॉईंट असायला पाहिजेत. त्या व्यतिरिक्त सोलर पॅनलच्या कोणत्याही वायरला जॉईंट असेल तर त्याची दुरुस्ती तुम्हाला जे बसवणारे व्यक्ती असतील त्यांच्याकडून तिथली तिथे करून घ्यायची आहे. तिथे तुम्हाला जॉईंट असायला नाही पाहिजे. आणि हे का मित्रांनो, कारण की आपल्या शेतामध्ये वावर हा सगळ्यांचाच असतो. आपले छोटे मुलं असतात किंवा घरातले सगळे म्हातारे वगैरे व्यक्ती असतात ज्यांना त्या गोष्टीबद्दल काही माहिती नसतं. तर चुकूनसुद्धा ते वायर जर बायचान्स ते चिकट टेप निघते किंवा ते वायर उघडं पडतंय तर ते DC cable, DC power असते मित्रांनो सोलरची, ती खूप जास्त खतरनाक असते. तर त्यापासून आपल्याला खूप जास्त मोठा धोका आहे. ह्या 2 गोष्टीची काळजी घ्यायची. आणि आणखी एक अशी गोष्ट आहे मित्रांनो की तुमची मोटर तिथे पाणी किती फेकते काय वगैरे या सर्व गोष्टी तुम्हाला त्या त्या टायमालाच करून घ्यायच्या आहेत. कारण की बऱ्याच अशा सोलर कंपन्या आहेत की त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह तुम्हाला परत तुमच्याकडे तुमचा कॉल रिसीव्ह करत नाहीत, रिसीव्ह केल्यानंतर तुम्हाला तिथे मदत योग्य प्रकारे भेटत नाही. आणि हे अनुभवातून सांगतो मी. आता सगळ्यांना माहिती आहे शक्ती कंपनी जी आहे ती ब्रँडेड कंपनी आहे, पण या शक्ती कंपनीसोबतच आपल्याला अनुभव असा आलेला आहे की त्यांचे जे वेंडर्स आहेत, काही ठिकाणचे वेंडर्स आहेत, ते एक महिना झाला एका शेतकऱ्याची मोटर कंट्रोलर एक्सचेंज होऊन आलेला आहे. 7.5 ऐवजी त्यांनी 3 HPचं कंट्रोलर दिलेलं आहे आणि ते बदलून मागण्याची बदलून पाहिजे यासाठी त्यांनी एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत, पण आणखीसुद्धा भेटलेलं नाही आहे. या गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवत आहे आपण. ह्या 3-4 गोष्टीची काळजी मित्रांनो घ्या. आणि आपलं जे सोलर आहे ते इन्स्टॉल केल्यानंतर पाणी किती प्रेशर मारतं आहे हे सुद्धा तुम्ही जाणून घेऊ शकता.
हे आता बरेच ठिकाणी सोलर हे संध्याकाळच्या टाईमला बसवले जातात आणि त्यांची जी प्रोसेस असते थोडीफार जी डॉक्युमेंटेशन प्रोसेस असते ती ते संध्याकाळीच करून घेतात. तर मित्रांनो, ही काळजी घ्यायची, जोपर्यंत तुमचं पाणी व्यवस्थित निघत नाही तोपर्यंत डॉक्युमेंटेशनसाठी त्यांना जी हेल्प पाहिजे असते ती त्यांना कन्फर्म करून घ्यायचं की आधी आमचं पाणी वगैरे व्यवस्थित काढून द्या आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला 100% मदत करूया. ते सुद्धा जे बसवणारेसुद्धा व्यक्तीच असतात, माणसंच असतात आपल्यासारखे, पण काही ठिकाणी काय असतं, प्रत्येकाचा माइंडसेट हा वेगवेगळा असतो, त्यामुळे ह्या दोन गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद सर्वांना.